सोमवार सकाळ, अहिल्यानगरच्या पोटला परिसरात सामान्य दिवसासारखं वातावरण. लोकं आपापल्या कामाला निघाली होती, दुकानं उघडत होती. पण आज एक खास कार्यक्रम होता, दुर्गा माता दौड. ही दौड गेल्या वीस वर्षांपासून होत आहे. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान, संभाजी दिडे यांच्या नेतृत्वाखाली नवरात्राच्या निमित्ताने हा उपक्रम राबवला जातो. ही दौड फक्त धार्मिक नसते, ती समाजाला एकत्र आणते, तरुणाईत जोश भरते आणि दुर्गामातेच्या जयघोषाने शहरात उत्साह पसरतो. मित्रांनो, सकाळी लोक या दौडीसाठी जमा झाली. पिवळे झेंडे, पारंपरिक वेशभूषा, घोषणाबाजी, संपूर्ण वातावरण भक्ती आणि उत्साहाने भरलेलं. पण या उत्सवात एक छोटासा ट्विस्ट आला, रांगोळी. दौड सुरू होण्याच्या आधी मार्गावर एका ठिकाणी रांगोळी काढली गेली. सामान्यपणे रांगोळी म्हणजे आनंद, सौंदर्य, सजावट. पण ही रांगोळी वेगळी होती. त्यावर लिहिलं होतं, I love Mohammed. होय, I love Mohammed. हे पाहताच काही लोकांच्या भुवया उंचावल्या. ही रांगोळी इथे का काढली? दुर्गामाता दौडच्या मार्गावर असा संदेश देण्यामागे हेतू काय आहे? काहींनी याला चिडवणूक मानलं, काहींनी याला हेतुपुरस्सर उचकावणं मानलं, काहींनी म्हटलं, अरे कदाचित प्रेमाने लिहिलं असेल. पण बहुसंख्य लोकांनी हे धार्मिक भावना दुखावणं म्हणून घेतलं. सोशल मीडियावर फोटो, व्हिडिओ व्हायरल झाली आणि पाहता पाहता एक ठिणगी मोठ्या ज्वालामुखीत बदलायला लागली. हे रांगोळी पाहून मुस्लिम समाजातील अनेक लोक संतापले. त्यांना वाटलं, आमच्या धर्मगुरूंचा, आमच्या श्रद्धेचा अपमान केला गेला आहे. ते थेट कोतवाली पोलीस स्टेशनकडे गेले. तिथे घोषणाबाजी सुरू झाली. हा आमच्या भावनांचा अपमान आहे, आरोपींवर तात्काळ कारवाई करा, न्याय मिळाला नाही तर आम्ही शांत बसणार नाही. पोलीस समजावत होते, आम्ही तपास करू, कृपया शांत रहा. पण आंदोलकांना समाधान मिळालं नाही. मित्रांनो, कल्पना करा, तुम्हाला असं वाटतंय की तुमच्या धर्माचा, तुमच्या श्रद्धेचा अपमान झाला आहे आणि पोलीस लगेच कारवाई करत नाहीत, तर राग येणं स्वाभाविक आहे. आणि तो राग रस्त्यावर उतरला. आंदोलकांनी ठिय्या मांडला, घोषणाबाजी केली आणि नंतर थेट रस्त्यावर उतरले. अहिल्यानगरचा संभाजीनगर पुणे महामार्ग हा शहरासाठी जीवनवाहिनीच म्हणावा लागेल. रोज हजारो वाहनं या रस्त्यावरून जातात. पण सोमवारी सकाळी हा रस्ता एक तासाहून अधिक वेळ ठप्प झाला. मोठा जमाव रस्त्यावर बसला होता. घोषणाबाजी, सरकार जागे व्हा, आम्हाला न्याय द्या, कारवाई करा.
यामुळे वाहतूक कोलमडली. बस, ट्रक्स, ॲम्ब्युलन्स, शाळेची वाहनं सगळं अडकून पडलं. ड्रायव्हर्स चिडून हॉर्न वाजवत होते. लोक कामावर उशिरा पोहोचत होते. एकीकडे आंदोलकांचा राग, दुसरीकडे सामान्य नागरिकांचा त्रास. पोलीस आले. त्यांनी लाऊडस्पीकरवरून आवाहन केलं, कृपया महामार्ग मोकळा करा. तुमच्या भावना आम्हाला कळल्या आहेत. आम्ही कारवाई करत आहोत. पण आंदोलक ऐकत नव्हते. त्यांचा एकच सूर, कारवाई झाली नाही तर हलणार नाही. दरम्यान अफवा पसरू लागल्या. हिंदू समाज प्रत्युत्तर देणार आहे, दगडफेक होणार आहे, हल्ला होणार आहे. सोशल मीडियाने तेल ओतलं. व्हॉट्सअप ग्रुप्सवर भडकाऊ मेसेज फिरू लागले. आणि मग अचानक तणाव उसळला. काहींनी दगडफेक केल्याचा आरोप आहे. जमाव ढकलू लागलं. परिस्थिती हाताबाहेर जाऊ लागली. पोलिसांकडे पर्याय नव्हता. त्यांनी लाठीचार्ज केला. लाठ्या वाजल्या, जमाव पांगू लागला. लोक पळत होते, महिलांची किंकाळी, मुलं रडत होती. टीव्ही स्क्रीनवर ते दृश्य दिसत होतं. एकीकडे घोषणाबाजी, दुसरीकडे पोलिसांचा दंडा. मित्रांनो, तो क्षण हृदयद्रावक होता. उत्सवाच्या दिवशी हिंसेची छाया. पोलिसांनी लगेच घोषणा केली, आरोपींवर गुन्हा दाखल केला आहे. बीएनएस कलम दोनशे नव्याण्णव अंतर्गत धार्मिक भावना दुखावल्याचा गुन्हा. दोन संशयितांपैकी एकाला ताब्यात घेतलं. तपास सुरू आहे. पोलिसांनी आवाहन केलं, अफवांवर विश्वास ठेवू नका, शांत रहा, आम्ही आवश्यक ती कारवाई करत आहोत. पण प्रश्न उभा राहिला की लाठीचार्ज आधी का झाला? सकाळीच तत्काळ कारवाई केली असती तर तणाव टाळता आला असता का? या घटनेनंतर राजकारणही पेटलं. अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप म्हणाले, शिवप्रतिष्ठान वीस वर्षांपासून दुर्गामाता दौड काढते. आज एक रांगोळी काढली गेली आणि मुद्दाम तणाव निर्माण झाला. शहरात काही ठिकाणी आक्षेपार्ह बोर्ड लावलेले आहेत, जे काढायला गेलं तरी प्रशासनाला जमलं नाही. ते पुढे म्हणाले, आरोपी ताब्यात आहे. भावना दुखावल्या असतील तर सकाळीच कारवाई झाली होती. मग रस्ता रोको का? पोलिसांवर धक्काबुक्की का? हे सगळं नवरात्रात मुद्दाम घडवलं गेलं असावं. त्यांच्या या वक्तव्यावरून वाद वाढले. काहींनी म्हटलं ते सत्य सांगत आहेत, तर काहींनी म्हटलं ते राजकीय फायदा घेत आहेत. एक व्यापारी म्हणाला, आमचं दुकान बंद झालं, ग्राहक भीत भीतले, रोजीरोटीवर परिणाम होतो. एक माई म्हणाली, माझ्या मुलाला हॉस्पिटलला न्यायचं होतं, पण रस्ता बंद होता, भीतीने जीव घाबरला. एक विद्यार्थी म्हणाला, आम्ही अभ्यास करू इच्छितो, पण रोज धर्मावरून वाद बघतो. मित्रांनो, हे फक्त दोन समाजांमधलं प्रकरण नाही. हा प्रश्न आहे शहरातील प्रत्येक नागरिकाचा.
या घटनेत सोशल मीडियाने मोठं काम केलं, पण चांगल्यापेक्षा जास्त वाईट. व्हिडिओज व्हायरल झाले, हॅशटॅग अहिल्यानगर टेन्शन ट्रेंड होऊ लागला. काही लोकांनी शांततेचं आवाहन केलं, पण बहुसंख्य पोस्ट्स भडकावणाऱ्या होत्या. आजच्या युगात अफवा दहा मिनिटात पसरते आणि तीच अफवा लोकांना रस्त्यावर आणते. अहिल्यानगर म्हणजे ऐतिहासिक शहर. येथे हिंदू मुस्लिम दोघांची परंपरा आहे. बीबी का मकबरा, दौलताबाद किल्ला, दोन्ही संस्कृतींचं दर्शन. पण गेल्या काही वर्षात धार्मिक तणाव अधूनमधून पेटतो. दोन हजार अठरामध्येही अशीच घटना घडली होती आणि आता पुन्हा नवरात्राच्या पार्श्वभूमीवर. आता प्रश्न आहे, पुढे काय? पोलीस तपास करतील, आरोपींवर कारवाई होईल. पण खरी गरज आहे संवादाची. हिंदू मुस्लिम नेत्यांनी बसून बोलणं पाहिजे. सरकारने मध्यस्थी केली पाहिजे. कारण मित्रांनो, उत्सवाचा खरा अर्थ म्हणजे शांतता आणि एकात्मता. नाहीतर प्रत्येक वर्षी एखादी रांगोळी, एखादा बोर्ड, एखादं गाणं आणि पुन्हा तणाव, हिंसा, लाठीचार्ज. अहिल्यानगरमधली घटना आपल्याला शिकवते की छोटीशी गोष्ट मोठ्या वादाला जन्म देऊ शकते. रांगोळी म्हणजे सौंदर्याचं प्रतीक आहे, पण जर तिचा वापर धार्मिक भिंती उभारण्यासाठी झाला तर ती सौंदर्य नष्ट करते. आपण कोणत्याही धर्माचे असलो तरी शेजाऱ्याचा सन्मान करायला शिकलं पाहिजे, संवाद साधायला शिकलं पाहिजे. अफवांवर विश्वास ठेवायचा नाही.